श्री राम जन्मभूमी अयोध्या श्री रामलल्ला यांच्या भव्य दिव्य मंदिराची प्राणप्रतिष्ठा दिनांक 22 जानेवारीला संपन्न झाली. त्यानिमित्तानं बाळापूर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये श्रीराम मंदिर प्रतिकृती, प्रसाद आणि शरयू मातेचं जलतीर्थ प्रत्येक गावामध्ये सर्व रामभक्तपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प श्रीयुत सिद्धपीठ हनुमानगढी अयोध्येचे महंत श्री राजूदास महाराज यांचे शिष्य MAHARASHTRA प्रभारी श्रीयुत रणजितदास महाराज यांनी केलं आहे.
अयोध्या अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम. अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम. हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम.
श्रीराम मंदिर प्रतिकृती प्रसाद आणि शरयू मातेचा जलतीर्थचे वितरण प्रथम कार्यक्रम बाळापूर तालुक्यातील व्याळा या ठिकाणी श्री महादेव मंदिरात संपन्न झाला. या कार्यक्रमाला मंचावर रणजितदास महाराज, मनोहरराव बचाटे, रमेश पाटील, उत्तमराव वाडेकर महाराज, चंद्रशेखर दळवी, भाकरे महाराज, माधव घोगरे यांची उपस्थिती होती. व्याळा येथील शेकडो रामभक्तांनी प्रसाद तीर्थ घेऊन रामनामाचा जयघोष केला. यावेळी विजय वाघ, जगदीश पाटील, अमोल ठाकरे, मुरलीधर राऊत सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन सूत्रसंचालन पुरुषोत्तम मांगटे पाटील यांनी करून पुरुषोत्तम मांगटे पाटील यांच्या निवासस्थानी महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला होता. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.